गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक माय मयमोगाचा योगकार, सकाळ झाली असा आणि प्रिनेश शाळेत गेलो आणि दिनेश सुद्धा गेलो तर आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया सो चला किचनात <laughs> so, आता तुम्ही म्हणतली जेना जे हा ब्लॉग शूट सुरवात सुरवात करता हा सदा म्हणत चला किचनात चला किचनात पण किं करतले हा जे डेली करता तेत तुमका दाखयता सो आता आपण किचनात या आज रेसिपी असा पण ती आता नी ती सांची असा आता हा जेवण करता काय ना कडी करपाची असा आणि बटाट्याची कापा सो so, हे सिंपल आजचे जेवण असं चला आता अकरा वाजली आणि पळपे असं की आज माझे जेवण कसे जाता म्हटलं कितले टायमात जाता सो so, चला लेट्स गो आदान दवलेले असा एका सायडीन हांव बटाट चिरता कारण आज बटाट्याची कापां करी कडी जी आसा धवी कडी ती तयार झालेली असा ऑलरेडी बरे आसा तुमच्याकडे न्ही म्हाका नी, नी कमेंटात सजेशन दिया की तुम्हाला नेक्स्ट रेसिपी खंची आसा सो so, तुम्ही जी रेसिपी सांगतले नेक्स्ट व्लोगात हांव ती रेसिपी नक्की करपा पे जशी आजची रेसिपी सुद्धा रिक्वेस्टेड रेसिपी जी तुमकां पळव मिळतली सो फायनली माझे जेवण झाले बेगीन झाले आज कितल्यांक झाले पळया हां घड्या बाराच्या आत झाले जेवण अकरांक साडे सारके अकरांक पावले हो सारखे अकर गेले आणि सारके बारा जाधी म्हणजे जेवण झाले आयदनं झाली सगळे झाले आता रेसिपी तुमका सांची दाखला खची तुमकां कळलीच असतरी खची ती हे आता सदांचेच झाले असा जे प्रिनेश घरा योप टायमिंग असता तेन्नाच हे असे जाता घरा योपच्या टामकूच असं जाता सद आता अशेच झालेले असा काय कळना आता थोसर त्या रोचे पडतं शाळेतू ना खूप पाऊस पडता लागून वारे मारतानी भय दिसता खूप मोठे असे वारे मारता जे तू शाळा टायमाकूच हे असे जाता काय कळना आणि पैर सुटी दिली पयाच म्हटले त्यांना पाऊसच ना आणि पैया शाळा सुरू असताना वारे मारता किती डेंजर असा भय दिसता अशे म तेव्हा हे बंद करता डेंज भय पडलो वारे माता असं तुमक कळना ते मारता म्हणून खूप भयानक मारता वारे मला चलो आम्ही कुडीन बसली इतला भय दिसता नी आ, वारे मारता समके आणि नळे सुद्धा असे लागले गे नळे सुद्धा हलपा लागले वारे लागणार आहे <laughs> मम्मा भिजलो मारे तू मम्मा यो युजे काढ बॅग दी फोटो पैरूच काढलो नि रे हा यो चल आऊ असा भीत सुडीन अरे वारे मारताले मग आऊ भीतर बसय वय पत्रे किती आवय पत्रे वलताले नि रे जेवणात आज कडी कापां आणि शीत या जेव्हा आय हा गोवन बनस करप त्याची तयारी हावेन केलेली असा आणि गोवन बन्स जी रेसिपी आज रिक्वेस्ट केली रिक्वेस्टेड रेसिपी असा सो आयज हा ती रेसिपी दाखता तुम्हाला सगळ्यांकडे असता तर हे पूर्ण भरून हावे गोड घेतलेले असा किसलेले गोड असा हा गोड किसले आता ह्याच मापान उदक घेता हे घातले आता गोड बस इतकेच आता हे गोड आता हे गोड नी मेट कर हे गोड आम्ही मेल्ट कर हे मैद्याची माप घेऊ हे आयदन महत्वाचे आता तुमच्याकडे वाटी बी असा ज्या हिशोबान तुम्ही घेया गोड आणि मैदो हे घेऊी हे नवीन मेंबर इंग्लंड इंग्लंड रिटर्न आयले हे आता उदक मेल्ट असा गोड गॅस बंद करूया म्हणजे थंड जाऊन ना एकदम हात उलपतलो गोडाचे उदक थंड जाता तसं आम्ही परातीत पीठ काढून घेऊया तर हांगा हांवें परात घेतलेली असा आणि त्याच्याच हांवें एक आयदान घेतलेले असा तर ही पूर्ण भरून आयदान वाटीच्या हिशोबाने हांवें हे पीठ घेतलेले असा ह्या आयदान तुम्ही एक वाटी समजा त्या हिशोबान तुम्ही उदक आणि पीठ घाला बरे हे हांवें दीड कप घातलेले असा एक फुल भरून आणि एक अर्धे घातलेले असा पीठ मैदा, मैदा हो मैदो असा याच्यात अजून कसलेच वेगळे पीठ घालू ना फक्त प्लेन मैदा आता ह्याच्यात आम्ही बाकीचे इन्ग्रिडियंट्स घालूया दोन चमचे जिरे घालता हो। त्याचबरोबर हळद घालतले आता हळद अंदाजे घालपाची पाव चमचो हळद त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालपाचे इल्लोसो खावचो सोडो खावचो सोडो घातल्या उपरांत कितें जातलें तुमगेले जे बन्स असा ते मे फुलतले चड घालप ना घालप हांवें हवे इल्लोसो घातलो आता हे सगळे नी एकजू करुया आमी आणि आता जे उदक आसा ते थंड झाले आसा मात्र तर ते मे मे घालून आमकां पीठ मळपाचे असा ताका लागून हो न्ही तुमकां पूर्ण दाखयता की कशें हांवें पीठ मळ्ळें आता आमी पीठ नी मळून घेऊया तर हांगा जे उदक आसा ते मातशें थंड झाले असा लागून हांव चमच्यान हे पीठ मळतां आता इल्ले इल्ले उदक घालूया सगळे एकदम घालप ना एकदम घातले जाल्यार सामकेंच उदक कशें जातले ताका लागून तर आता इल्ले इल्ले घालपाचे उदक आणि जेव्हा तुम्हाला कळतले की आता इनफ असा उदक पिठात त्यांना मागी पिठात उदक घालू नका आणि हातान मळपास स्टार्ट करा आणि हे बघा हा आता पीठ हातान मळपास सुरवात केली असा बरे हंगा माझा हात बी सामको चिकट सा। तर अशा वेळी तुम्ही किंक करा पीठ अजून घाला सो हावे सुद्धा ह्याच्यात अजून थोडे पीठ घातले आणि पीठ मळून घेतले तर की जातं हे असेच असेच चिकट जाय तरच तुमचे ते बरे जातले सो हावे थोडे पीठ घातले आणि इल्ले तेल घातले हावे जेणेकरून पीठ मळतना अजून इजी जातले म्हाका सो अशा प्रकारे तुम्ही पळ शकता हांवें पीठ मळलेले असा आता आमकां हे नी पिठाक मातशें तेल लावून हे झाकून तशेंच दवरुपचे मिनिमम पाच जेडे जेणेकरून ज्यांना तुम्ही त्यालाच सोडतली हे uh, बन्स त्यांना ते, ते बरे फुलून येतले टोपातले उदक इतके उरले इतके उरले का दोन मिनटं तसेच दल्ले न मात बरे फुलतले जेव्हा तुम्ही पीठ परत गोळे करतले न आणि टळतले त्यांना असे फुकतले तेका लागून दोन मिनटं तसेच दवरा पीठ कारण की सोडा घातलो नी अर्धी लोक ह्याच्यात केळे सुद्धा घालता पण मला आवडना ते केळे घातलेले सो हाव नी असेच नॉर्मल करता माझी मम्मी अशीच करताली सो हे असेच आवडा आणि हे कोणाला आवडना असे ना हे सगळ्यांना आवडतले आणि वाटी लागानाटका हा रेसिपी करण्याची असा आणि हा पॉपकॉर्न घेऊन एक, एक। आणि आम्ही गोळे करून दोया तसे हा गोळे करता झालेले असा गोळे तयार आता पीठ घेता आता चालू आहे ना भाई ते पहिले टेन्शन आहे मला

Yes. 对对。<laughs>

हे नी दहा मिनटां बी दली तर फुगता सारखे ना फुगना अशें आसा तुम्ही दहा मिनटां तरी जाय जे तशें तर ते असे फुगून येतले ना काय जालें तर आतां हांव बाकीचें करून घेता तर तयार असा आमचे गोवन बन्स तर ही रेसिपी तुमकां कशी दिसली कमेंटात नक्की सांगा सो so, ही रेसिपी आमका राजेश्रीन सजेस्ट केली सो आत्ता माझे काम झाले सगळे दिवोल आत्ताच लावून आले हा तर रिनेश गेलो खेळता खेळता खेर, लागलो आणि गेलो तो आता येतलो थोड्या वेळानं परत खेळपाक नवीन आता एक खूळ लागले त्या माझ्या अंगडा खेळ म्हणून तर मित्रांनो लाईट नी आत्ताच आलेली म्हटलं तुमच्याकडे उलयले पण हा त्याच्या उपरांत लाईट गेली आणि ती आता आली सो so, हांव जेवले सुद्धा काळोखानूच का सो so, येस yes. असो uh, आशिल्लो so, आयचो ब्लॉग आयचो दीस आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो आणि uh, सो so, आजची रेसिपी ही रिक्वेस्टेड रेसिपी आशिली आई होप तुमका ती रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा इचेर नवीन असा जर सबस्क्राइब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात गुड नाईट